कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या कथा गणेशाच्या या खास कार्यक्रमाचा आजचा 7वा भाग. आपल्या सोबत आहेत संत साहित्याचे गाढे अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत आजच्या या खास भागात.
नमस्कार.
आजची कथा आहे गणपतीच्या वाहनाची. एवढ्या भल्या मोठ्या गणपतीचं छोटंसं वाहन उंदीर आहे हे पाहून आपल्याला गंमत वाटते. उंदीर हे एकच गणपतीचं वाहन आहे का, याविषयीची कथा आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, नेमकी गणपतीची वाहनं काय आहेत? उंदीर हे आपल्याला ठाऊकच आहे, पण या व्यतिरिक्त आणखीन काही वाहनं आहेत का?
गणपतीची हे वेगवेगळे अवतार त्यांनी कल्पिलेले आहेत आणि गणेश भक्तांचा जो संप्रदाय आहे गणपत्य, त्यांच्या दृष्टीने त्यांनी अशी मांडणी केलेली आहे की प्रत्येक युगामध्ये गणपतीचं एक वाहन वेगवेगळं होतं. त्याप्रमाणे त्यांचं म्हणणं असं की सत्ययुग जे आहे त्याच्यामध्ये त्यांचं वाहन सिंह होतं. आता ते कदाचित त्याला पार्वतीकडनं मिळालेलं असेल, आपल्या आईकडून. त्याच्यानंतर जे आलं त्रेतायुग, त्याच्यामध्ये त्याचं वाहन आहे ते मोर होतं.
हां, पण मोर हे कार्तिकेयचं वाहन म्हणून ओळखलं जातं.
हां, त्याचं हां, बरोबर. पण ते ते वाहन पहिल्यांदा गणपतीचं होतं आणि गणपतीने त्यांना कार्तिकेयाला ते दिलं असं पुढे म्हटलं जातं त्यांच्या.
हां, पण काय आहे याची कथा?
हां. तर आणि नंतरचे दोन वाहनं आहेत जी ती मग द्वापार युगामध्ये उंदीर, आणखीन जे कलियुग आहे आत्ताचं, त्या कलियुगामध्ये गणपतीचा होणार आहे अवतार असं त्यांचं म्हणणं, त्याचं वाहन घोडा असेल अशी मांडणी आहे ती.
हं,
तर त्याच्यामध्ये जे मोर हे वाहन आहे, तर त्या मोर हा कसा काय आला त्याचं वाहन, तर त्याच्या बाबतीमध्ये कुठं मुळामध्ये मोर आलाच कुठे, तर कश्यप ऋषी जे आहेत ते कश्यप ऋषी हे एका बाजूला आपण बघितलं तर देव आणखीन दानवांचे सुद्धा वडील ते.
हं, हं,
त्याचप्रमाणे त्यांना अनेक पत्न्या होत्या, आणखीन त्याने वेगवेगळ्या पत्न्यांनी वेगवेगळी पुढचा जो वंश आहे किंवा पुढची जी आपल्या निसर्गामध्ये वेगवेगळ्या आपण ज्याला म्हणू की वेगवेगळ्या योनी आहेत त्याच्यामधले कोण पक्षी म्हणा किंवा प्राणी म्हणा, हे त्यांच्या वंशातून विस्तृत झाले असं ते मांडणी आहे सगळी पुराणांची. त्या कश्यप ऋषींच्या दोन पत्न्या होत्या. तर त्याचा एक पत्नी त्याची कद्रू आणि दुसरी होती ती विनता, असे त्या दोन पत्न्या त्यांच्या होत्या.
हं,
तर त्या दोघीजणी म्हणतात की आम्हाला अपत्य पाहिजे. तर कश्यप ऋषी म्हणतात की तुम्ही अंडी घालाल. मग ते म्हणायला लागल्यानंतर की पण आम्हाला अपत्य मिळायला पाहिजे, कसं अपत्य? मग ते म्हणतात की तुम्हाला कसं अपत्य पाहिजे, तुम्हाला मी एक चॉईस देतो. तर ते असा चॉईस देतात की ज्याला खूप मुलं पाहिजे आहेत त्याला खूप मुलं मिळतील आणि दुसरा जो असेल त्याला कमी परंतु अत्यंत पराक्रमी अशी मुलं मिळतील.
हं.
तर ती कद्रू जी असते ती म्हणते की मला खूप मुलं पाहिजेत. म्हटल्यानंतर तिची जी अंडे तिने घातलेली असतात त्या अंड्यामधनं अनेक साप बाहेर पडतात.
अरे वाह!
म्हणजे सर्पांची जी हे आहे त्याच्यामधला सर्वात मोठा तो शेष म्हणतात की ज्याच्यावरती विष्णूने शयन केले.
हां. हं.
मग त्याच्यामध्ये वासुकी, कर्कोटक अशी सगळ्या नाग हे सगळे जे आहेत सर्पांचे प्रकार ते तिथनं उत्पत्ती झाली असं ते कद्रूचे झाले.
हं.
आणि दुसरी तिची जी बरोबर जी दुसरी पत्नी आहे ती विनता, ती म्हणते नाही मला कमी परंतु पराक्रमी पाहिजेत. तर ते म्हणतात की तुझ्या अंड्यातनं पराक्रमी हे बाहेर पडत, ती पण अंड घालते. तर मधल्या कालखंडामध्ये काय होतं, हे लवकर तिची कद्रूची अंडी लवकर फुटतात आणि त्याच्यातनं साप मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा बाहेर पडतात. त्याच्यानंतर एकदा ह्या दोघेही जण एकामेकाबरोबर चुरस त्यांची चालू असते, विनता आणखीन कद्रूची. तर एकदा सकाळी ते असं आकाशामध्ये बघत असताना आकाशामध्ये त्यांना इंद्राचा जो घोडा आहे, म्हणजे जे सागरमंथन केलं त्याच्यामधनं जी रत्न बाहेर पडली त्याच्यामध्ये एक घोडा बाहेर पडला, त्याला उच्चैश्रवा म्हणतात.
हं.
तो अत्यंत ताकदवान घोडा आणि तो घोडा उड्डाण करू शकतो अशी कल्पना आहे. तर तो जो घोडा आहे तो पांढरा शुभ्र रंगाचा घोडा आकाशामध्ये अचानक तिला दिसतो विनताला. तर ती कद्रूला दाखवते, बघ म्हणतोय तो केवढा शुभ्र घोडा आहे आणि तो आकाशामध्ये कसा उडतोय. तर ती बोलेल त्याच्या विरोधी बोलायचं अशा पद्धतीचे जे कद्रूचं असतं त्या कद्रूच्या त्या स्वभावाप्रमाणे ती म्हणते की नाही नाही, तो जो घोडा आहे तो पूर्णपणे शुभ्र दिसत नाही मला पांढरा, तर त्याची शेपटी मला काळी दिसते.
हं.
म्हणजे नाही गं, तिचा पांढराच दिसतोय मला. आणि तेवढ्यात तो उडणारा आहे प्राणी तो निघून जातो. मग त्या दोघांचं भांडण होतं त्याच्यावरनं, तो पांढरा शुभ्र होता काय काळा होता. मग ते दोघंजण म्हणतात की आपण एक पैज लावूया, परत तो केव्हा तरी आपल्याला दिसेल. तो आकाशामध्ये आपल्याला दिसल्यानंतर तो जर पांढरा शुभ्र असेल तो घोडा, तर मग कद्रूने विनताचं दासत्व पत्करायचं. आणि जर त्या घोड्याला जी शेपटी आहे ती जर काळी असेल तर मग विनताने कद्रूचं दास्यत्व पत्करायचं. अशा पद्धतीने त्यांची पैज लागते. मधल्या कालखंडामध्ये केव्हा तरी ती आपल्या मुलांबरोबर ह्याच्याबद्दल बोलते की अशी आमची पैज लागले आणि ती मी जिंकणार. तर ते मुलं म्हणतात की आम्ही तो घोडा बघितला, तो पांढरा शुभ्रच आहे, तू असं म्हणू नकोस. ते सगळे जे साप असतात ते म्हणतात असं आई असं म्हणू नकोस, ते पांढरा शुभ्रच आहे, त्याची शेपटी कशी काळी असणार, पांढरा शुभ्रच आहे तो.
तर ती चमकते, आता काय करायचं? मग ती म्हणते की तुम्ही माझी इतकी मुलं आहात, तर तुम्ही असं करा की तुमच्यापैकी कोणीतरी जाऊन त्या सापाच्या शेपटीला आपण वेढोळा घाला, म्हणजे शेपटीच्या ठिकाणी तुम्ही राहा. आणि तो इतका दूर आहे आकाशात, त्यामुळे ज्याला तुम्ही बघाल त्यावेळेला त्याची शेपटी ती काळी दिसेल आणि मी पैज जिंकेन आणि मला विनता माझी सेवा करायला लागेल. तर त्या मुलांना ते पटत नाही, ते प्रामाणिक असतात. ती म्हणतात की नाही नाही आई, हे असं खोटं बोलणं आणि असं खोटं वागणं हे योग्य नाही आम्हाला वाटत, तू असं करू नको. आणि ती मग ती त्या सगळ्या साप मुलांना शाप देते की तुमचा वंश पुढे एका तुम्ही यज्ञामध्ये तुमची बऱ्याच जण आहुती पडेल, अशा प्रकारे ते शाप देते. ते पुढे आपण महाभारतामध्ये बघतो की जन्मजयाचा सर्प यज्ञ नावाचं एक कथा त्याच्यामध्ये. परंतु त्या असा तो शाप दिल्यानंतर त्या सगळ्या मुलं काही घाबरतात. त्याच्यापैकी एक जे मूल असतं ते म्हणतं की मी तो आई तुला मदत करेन, तो कर्कोटक नाग. हे नागांची जे नाव आहे त्याच्यामध्ये कर्कोटक एक नाव आहे. तर तो म्हणतो की मी तुला आई मदत करेन. आणि त्याप्रमाणे पुढच्या वेळेला ज्याला तो येतो घोडा त्याला तो जाऊन त्याच्या शेपटीवरती राहतो आणि त्यामुळे ते दुरून काळं दिसतं शेपटी, त्यामुळे साहजिकच कद्रू ती पैज जिंकते आणि विनताला त्याचं दासत्व पत्करायला लागतं. तर त्याचा तिला त्रास होत असतो. आता ह्या दास्यत्वातनं कशी मुक्त होणार मी? तर ती तिला त्रास देत असते दररोजचं. ती खूप खूप लांब कथा आहे, परंतु ती खूप मला त्रास देते. तर कशा मला याच्यातनं काय ह्या सापानं कोण धडा शिकवणार असं ती सातत्याने विचार म्हणते. तर ती कश्यपांना सांगते की हे जे साप आहेत ते मला त्रास देतात आणि मला ते सातत्याने तिची सेवा करावी लागते, याच्यातनं मी कशी मुक्त होणार? आणि तर ते कश्यप म्हणतात तर तू धीर धर की तुझ्या अंड्यातनं तुझं जे अंड आहे ते तू सांभाळून ठेव, ते अंड एक दिवशी गणेश फोडेल आणि त्या अंड्यामधनं पराक्रमी असा तुझा पुत्र निर्माण होईल आणि त्याच्या नुसता आवाजाने सुद्धा साप घाबरतील आणि दूर जातील. तर मग नंतर काय होतं की एकदा बालगणेश खेळत असताना तो खेळतोय आपल्या मुलाबरोबर, त्याला एका ठिकाणी ते अंड दिसतं आणि तो खेळामध्येच मुलांच्या खेळाप्रमाणे तो ते अंड फोडतो. ते अंड फोडल्यानंतर त्याच्यातनं एक मोठा पक्षी बाहेर पडतो. तो पक्षी बाहेर पडतो आणि तो गणेशावरती झडप मारायला जातो. त्याला गणेश चपळतेने बाजूला होतो आणि मग त्या दोघांचं युद्ध होतं. गणेश आपल्याकडची वेगळी वेगळी अस्त्र त्याच्या अंगावरती टाकण्याचा प्रयत्न करतो, तो ती चुकवतो. मग शेवटी चपळाईने एकदा गणेश उडी मारतो आणि गणेश त्याच्यावरती स्वार होतो आणि त्याला पकडतो. आणि तो पकडल्यानंतर मग लक्षात येतं की तोपर्यंत विनता येते. ती म्हणते की हाच तो गणेश असणार की ज्या अर्थी त्याने ह्याला पकडलेला आहे आणि त्या अर्थी ह्याच्या ह्याने तो फुटला आणि हा एवढा मोठा पक्षी जो आहे तो आपला मुलगा असणार हे ती ओळखते. मग ती शरण येते आणि तो जो पक्षी असतो तोही त्याला शरण येतो. मग त्याला तो म्हणतो की तुझं नाव आजपासून मयूर होईल.
तो तो मोर म्हणजे मयूर हा तुझा हे होईल. आणि मग ते म्हणतात तुझा मी कायम आतापासून वाहन म्हणून तुझं राहीन, असं तो मयूर त्याला म्हणतो. आणि त्याप्रमाणे तो मयूर जो आहे तो मयुराचं वाहन होतं म्हणून तो मयुरेश्वर झाला आहे.
हां.
म्हणून गणपतीचं एक नाव मयुरेश्वर आहे, की मयूर हे त्याचं वाहन आहे.
बरं.
आता कद्रूच्या त्या इतर जी आणि एक दोन अंडी असतात ती त्याच्यातनं काय होतं तर पुढे ती कथा वाढत गेलेली आहे. मग त्याच्यातनं एकातून अरुण आणि एकातून गरुड बाहेर पडले, हे जे दोन भावंड आहेत.
हं.
तो अरुण जो आहे तो सूर्याचा सारथी आहे. ते अंड तिला घाई होते, म्हणजे लवकर केव्हा ती बाहेर पडायला पाहिजेत म्हणून ती स्वतःच फोडते.
हां.
तर त्यामुळे तो अपंग असा मूल जन्माला येतं. तो अरुण आहे, त्याचा तो पांगळा आहे. तो अरुण जो आहे तो ती म्हणते आई तू घाई कशाला केलीस, मला पूर्ण वाढायला दिला नाहीस. मग तो सूर्याचा सारथी बनतो अरुण.
हं.
आणि नंतर त्या दुसऱ्या अंडातनं पूर्ण वाढल्यानंतर तो बाहेर पडतो तो गरुड, तो विष्णूचा वाहन बनलेला आहे. आणि तो आपल्याला माहीत आहे की गरुड आणखीन मयूर हे सापांचे विनाश करणार आहेत.
हं.
तर सापांचा मोर हा बघितल्यानंतर मोराच्या असं म्हणतात की मोर ओरडायला लागला तरी साप दूर पडतात. तो सापांचा एक विरोधक आहे, सापांना मारणारे जे आहेत त्याच्यापैकी मोर एक आहे.
हं.
तर त्या पद्धतीने तो मोर हा त्याचं वाहन झालेला आहे. आणि मयुरेश्वरावरती बसून ती जे पुढे आपण कथा बघू केव्हा तरी, तर त्याच्यामध्ये सिंदुरासुराचा त्यांनी वध केला, अशा प्रकारे कथा त्या मोराच्या बाबतीमध्ये येते.
हं. हं.
आणि अशा प्रकारे जे म्हणजे आपण म्हणतो ना की दुसऱ्या युगामध्ये त्याचं वाहन जे झालेलं आहे तो मयूर झालेला आहे.
हं.
आणि मग हा मयुरेश्वर, मयुराचा ईश्वर किंवा मयुराचा स्वामी असा म्हणू शकतो आपण, तो मयुरेश्वर झालेला आहे.
हं.
त्याच्यानंतर जे पुढचं युग येतं त्या द्वापार युगामध्ये त्याचं वाहन जे आहे ते उंदीर झालेलं आहे.
हं.
आता उंदीर हे वाहन जे आहे त्याच्याबद्दल आपल्याला लक्ष देतं की गणपतीचा एकूण देह आणि ते एवढंसं वाहन हे कसं काय झालं, तर याच्याबद्दलही खूप छान कथा आहेत.
हो.
उंदीराला मूषक म्हणतात आणि त्या गणपतीचं एक नाव मूषक वाहन असं आहे.
हो.
मूषक त्याचं वाहन आहे, तो गणपती असं आपण म्हणू शकतो. तर त्याची कथा अशी आहे की एकदा इंद्राच्या दरबारामध्ये क्रौंच नावाचा एक गंधर्व आहे आणि तो गंधर्व एकदा तिथं नृत्य करत असताना तिथं दरबारामध्ये तेव्हाच्या दरबारामध्ये देव आणि ऋषी सगळे बसलेले आहेत आणि तो नृत्य करताना तो वामदेवांची म्हणून महर्षी वामदेव जे आहेत, मोठे ऋषी आहेत, त्यांना त्याचा पाय लागतो.
हं. हां.
तो पाय लागल्यानंतर मोठ्याला माणसाला पाय लागता का म्हणे, ऋषीला तर लागल्यानंतर ते वामदेव चिडतात त्याला आणि ते त्याला शाप देतात. ते म्हणतात की तू असा जो उड्या मारत तिकडे तिकडे चालतोय, ते त्यांना काय नृत्याच्याबद्दल फारसं हे नाही. ते म्हणतात असं जे करतोयस ते आता जाऊन तू भूतलावरती कर, तू आता उंदीर होऊन भूतलावरती पडशील.
आणि त्याप्रमाणे तो उंदीर होऊन तो खाली पडतो आणि ते त्याला म्हणतात की तू तिथं जे गडबड करत पळत राहशील तुझ्या पाठीमागे लोक लागतील आणि तू जर बाहेर दिसलास तर लोक तुला मारतील. आणि जी आपण मांजर म्हणतो ती भाटी असं त्यानं तो शब्द तिथं वापरला की भाटी किंवा मांजर हे त्याचा तू आहार, आवडता आहार बनशील असं त्याने म्हटलंय.
हं. हं.
आणि ते जे आहे तो क्रौंच गंधर्व त्या उंदीर होऊन तो पडतो, तो पराशर ऋषींच्या आश्रमात पडतो. तर पराशर ऋषींच्या आश्रमात पडल्यानंतर उंदीर त्यांचं मग सगळीकडे कुरतडायला लागतो, वस्त्र कुरतडतोय, कुठं धान्य खातोय, धान्य मोठ्या प्रमाणात खातो. म्हणजे आजही उंदराची एक समस्या खूप मोठी समस्या समजली जाते शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि मोठ्या प्रमाणामध्ये अन्नधान्य ते नष्ट करतात.
हं.
आणि उंदराचं दुसरी गोष्ट म्हणजे तो कुठेही जाऊ शकतात, कुठल्याही छोट्या ह्याच्यातनं जाऊ शकतात, बिळं काढतात ते दूरपर्यंत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर उंदरांची पैदास खूप झपाट्याने होते आणि ह्या त्यामुळे ते उंदीर हे एक मोठी समस्या आहे आणि सगळीकडे ते पसरत असतात.
हो.
तर त्या पद्धतीने ते उंदीर जो आहे तो तिथं त्रास द्यायला लागतो पराशरांना. पराशरांना खूप त्रास झाल्यानंतर ते खूप प्रयत्न करून बघतात त्याला पकडण्याचा, मारण्याचा, त्यांना काय सुचत नाही.
हं.
आणि मग ते काय करतात तर ते गणेशाची आराधना करतात आणि गणेशाची आराधना करतात आणि गणेशाची आराधना करतात कारण तो विघ्नहर्ता आहे ना, म्हणजे मला हे उंदीराचं माझं जे विघ्न आहे ते घालव, अशी ते आराधना केल्यानंतर मग गणेश प्रसन्न होतो आणि तुमचे काय प्रश्न आहे तर हा उंदीराचा बंदोबस्त करा.
हं.
मग गणेश काय करतो की त्याच्याकडे पाश आहे, त्याचे पाश आणि अंकुश हे एक त्याच्या हातामधलं शस्त्र आहे, त्याप्रमाणे तो पाश टाकतो आणि त्या उंदराला पकडतो. ते उंदराला त्याला पकडल्यानंतर तो उंदीर गयावया करायला लागतो, आता मला पकडलं की ते वगैरे. तो गयावया केल्यानंतर त्याची दया येते गणेशाला, कारण गणेश लगेच क्षमा करणारा पण आहे, ते दया येते आणि तो म्हणतात ते तुला काय वर मागायचं तर माग.
हं.
तर हा जो उंदीर असतो तो हा गंधर्व आहे ना, तो त्याला तो जरा उर्मटच आहे, तो त्याला म्हणतो की तो उर्मटपणे म्हणतो की मला तुझ्याकडनं काय नको आहे, तुलाच काय वर माझ्याकडनं मागायचं तर माग. तर गणपती बुद्धिमान आहे, बुद्धीची देवता आहे, तो लगेच त्याचा फायदा घेतो आणि तो म्हणतो की आजपासून तू माझं वाहन बन.
हां.
तो म्हणतो मी वाहन बनेन, पण म्हणायला लागली तर तुम्हाला ते म्हणतो की तू मला माहीत आहे की तू गंधर्व आहेस आणि तू तुझा आकार कमी जास्त करू शकशील आणि तू आतापासून माझं वाहन बन. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या उंदराच्या वरती आपली सत्ता प्रस्थापित केले.
बरोबर. हं.
ह्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट दाखवायची आहे की आपल्या छोट्या छोट्या बारक्या बारक्या समस्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात सातत्याने येत असतात.
आणि त्या थांबत नाहीत. छोट्या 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 समस्यासुद्धा येत असतात आणि त्या एक खूप दूरवर पसरत जातात, एकातनं दुसरी समस्या निर्माण होते.
हो.
तर ह्याचं प्रतीक उंदीर आहे. हे छोटी छोटी जी विघ्न आहेत त्याचं प्रतीक उंदीर आहे आणि ह्याच्यावरती सुद्धा गणपतीची सत्ता आहे आणि गणपती ह्या सगळ्या समस्यांवरती नियंत्रण करतो आणि त्या समस्या दूर करतो असं दाखवण्यासाठी ते मूषक वाहन, तो उंदीर जो आहे ते त्याचं वाहन झालं आहे असं आपण म्हणू शकतो.
हं.
दक्षिण भारतामध्ये थोडीशी वेगळी गोष्ट सांगितली जाते की उंदीर हा एक हत्तीच्या डोक्याचा राक्षस होता आणि त्याला त्याचा गणेशाने पराभव केला आणखीन त्याला आपलं वाहन बनवलं, अशी एक कथा दक्षिण भारतामध्ये सुद्धा उंदराच्या बाबतीमध्ये सांगितली जाते.
हं. हं. बरोबर. हं.
तर खूप वर्षानुवर्षाचा त्रासदायक अगतिक प्राणी आहे म्हणून खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यावरती त्यांनी नियंत्रण केले हे त्याच्यातनं आपण घेऊ शकतो.
बरोबर. तर सर, या व्यतिरिक्त आणखीन काही कुठल्या कथा आहेत का? म्हणजे आणखीन त्याच्या वाहनांच्या किंवा अशा?
आता त्यांनी जे सांगितलेलं आहे ते सिंहाचं वाहन जे म्हणतात ते हेरंब गणपतीचा अवतार आहे.
हं.
म्हणजे हे कदाचित असं असेल की सुरुवातीला विकसित होत असताना ज्या वेळेला शाक्त मार्ग आला आणखीन त्याच्यातनं तंत्र मार्ग जो आहे तो तंत्र मार्गाचा गणेशाच्या मार्गामध्ये ज्या वेळेला तो आलेला आहे आणि मग तांत्रिक गणपतीची उपासना सुरू झाली. त्याच्या दरम्यान हेरंब गणपती हे जे मूळ स्वरूपाचा गणपतीचं आहे त्याला त्यांनी महत्त्व दिलं. मग तो गणपती कसा आहे, तो काही ठिकाणी 5 मुखांचा आहे, काही ठिकाणी त्याला अनेक हात आहेत आणि मग त्याच्या उपासनेमध्ये जे तांत्रिक उपासनेमध्ये ज्या अनेक वामाचाराच्या गोष्टी येतात त्या पण त्याच्यामध्ये आल्या.
हं.
मद्य, मांस, स्त्रियांचं हे वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये आलं. आणि मग हा तंत्रमार्गाचा संबंध पुन्हा पुढे बौद्ध आणखीन जैनांशी जेव्हा आला त्यावेळेला बौद्ध परंपरा आणि जैन परंपरेमध्ये सुद्धा गणेश उपासना सुरू झाली.
हं.
म्हणून बौद्ध परंपरेमध्ये सुद्धा गणेश आहे आणि जैन परंपरेमध्ये सुद्धा गणेश ही देवता आहे.
अच्छा.
फक्त बौद्ध परंपरेमध्ये तो दुय्यम देवता आहे. काही ठिकाणी तर असं म्हटलंय की तो विघ्नकर्ता आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती इतर देवतांनी त्याच्यावरती सत्ता प्रस्थापित केली असं बौद्ध परंपरेतल्या काही गोष्टी सांगतात. काही गोष्टी अशाही सांगितल्या आहेत की भगवान बुद्धाला ज्या वेळेला मार त्रास द्यायला येतो, म्हणजे आपण म्हणू शकू की वाईट शक्ती त्रास द्यायला येतात, त्याप्रमाणे ज्याला मार त्रास द्यायला येतो त्याला माराचं जे एकूण सैन्य आहे त्याच्यामध्ये हा विघ्नकर्ता किंवा विनायक आहे असं ही मांडणी त्याच्यामध्ये केली. आणि त्याच्यामध्ये काही देवतांनी त्या म्हणजे देवता वरती आहेत आणखीन खाली तो आहे अशा पद्धतीच्या शिल्प आपल्याला बौद्ध परंपरेमध्ये मिळतात. जैन परंपरेने गणपतीला घेतला आपल्याकडे, परंतु त्याच्यामध्ये त्याला दुय्यमत्व दिलेलं नाही, त्याला त्यांनी श्रेष्ठ देवता म्हणूनच मानलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जैन परंपरेमध्ये सुद्धा तो आहे.
हं.
त्यामुळे ज्यावेळेला बौद्ध धर्म इतर देशामध्ये पसरला त्यावेळेला त्याच्याबरोबर गणपतीची उपासना ही इतर देशामध्ये पसरलेली आपल्याला दिसून येते.
हं. बरोबर.
म्हणजे मग अनेक ठिकाणी मग तो इतर आपण जिथे जिथं म्हणजे नेपाळ म्हणा, पुढे ब्रह्मदेश म्हणा किंवा इंडोनेशिया, खाली सिलोन, पुढे मलेशियाच्या बाबतीमध्ये किंवा ह्या सगळ्या भागामध्ये गणेश हा वेगवेगळ्या पद्धतीने गेलेला आहे.
हं. हं. बरोबर.
तर त्या पद्धतीने गणेशाची उपासना ही सगळीकडे म्हणजे जवळजवळ तो आशियाचा देव आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी तो आहे आणि त्याची उपासना अजूनही होते.
बरोबर.
हा जो उंदीर आहे ना, त्याची काही ठिकाणी उपासना केल्यासारखी आपल्याला दिसते. म्हणजे गणपतीच्या देवळामध्ये जसं शंकराच्या देवळामध्ये नंदी असतो, तसं गणपतीच्या देवळामध्ये उंदीर असलेलं काही ठिकाणी तुला दिसेल काही मंदिरामध्ये, आणि त्याचीही गणपतीबरोबर पूजा करतात.
हं. हां, हां.
अशा पद्धतीने हे आपल्याला दिसून येतं. म्हणजे आपल्याकडे म्हणजे गंमत म्हणजे आता दशावतार हा जो प्रकार आहे आपल्याकडे बघा, त्या दशावतारामध्ये सुरुवातीला जी गणेशाची पूजनाचे गणपतीच्या पूजनानंतर सुरुवात होते, त्याच्यामध्ये एक उंदराची आरती म्हटली जाते आणि ती उंदराची आरती, उंदराचं ते स्तवन तिथं केलेलं असं आपल्याला दिसून येतं.
हो. हं. बरोबर. हो.
तसंच हा जो बेळगाव वगैरे भाग आहे त्याच्यामध्ये काही घरामध्ये उंदराला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे खरं म्हणजे आपल्याकडे इथं कोकणामध्ये आपण बघितलं तर गणपतीच्या दिवसामध्ये मांसाहार वर्ज्य जवळजवळ असतो घरामध्ये.
हां. हो, हो.
म्हणजे पक्के मासे खाणारे जरी लोकं असली तर ते काय करतात, ते विसर्जनाच्या वेळेला ती पिशवी माशाची घेऊन जातात. गणपती विसर्जन झाल्यानंतर मासे घेऊन घरामध्ये यायचे. म्हणजे त्या 1.5 दिवस असेल किंवा 5 दिवस असेल तर त्या दिवसामध्ये आपल्याकडे मांसाहार आपल्याकडे घरामध्ये होत नाही.
हो.
पण बेळगाव भागामध्ये काही घरामध्ये आजही उंदीर बी म्हणून एक दिवस या गणेशोत्सवामध्येच ठरवलं जातं, त्याला उंदीर बी म्हणतात.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये घरामध्ये मांसाहारी नैवेद्य केला जातो आणि मग मांसाहार घरातले लोकं करतात. त्या मांसाहारचा तो नैवेद्य, तर मांसाचा नैवेद्य काय गणपतीला दाखवत नाहीत, कारण गणपती हा गजानन आहे, म्हणजे तो हत्ती आहे.
हो, हो.
तर हत्ती हा शाकाहारी प्राणी आहे, त्यामुळे त्याला काय ह्याचा मांसाहारी नैवेद्य दाखवत नाहीत. मग हा मांसाहारी नैवेद्य कोणाला, तर तो उंदराला, म्हणून ते उंदीर बी म्हणतात आणि त्याला नैवेद्य दाखवतात. कदाचित लोकांनी आपली सोयी म्हणून ते केलं असेल, परंतु अशा प्रकारे गमतीदार काही संदर्भ मिळतात.
हो, हो.
कारण उंदीर हा मांसाहारी आहे, म्हणजे तो शाकाहारी मांसाहारी दोन्ही खाऊ शकतो, म्हणून त्याला तशी त्याची हे केलेली दिसते आपल्याला.
बरोबर.
आणि दुसरं एक उंदीराचं जे दुसरं एक वैशिष्ट्य आहे की उंदीर कुठल्याही ठिकाणी जाऊ शकतो, म्हणजे उंदीर बिळं करून कुठल्या कुठे दूर जाऊ शकतो.
हो.
आणखीन तो चपळ आहे. तर ह्या गोष्टीचा फायदासुद्धा गणेशाने घेतला असणार. म्हणजे आपण एकूणच एक करताना सुद्धा दूरवर आपल्याला जाता येणं, त्याचा विचार करता येणं, ह्याचं प्रतीक म्हणून सुद्धा उंदीराचा विचार करतात.
बरोबर.
कारण हे शेवटी सगळं प्रतिकात्मकता आहे.
बरोबर.
हे जी सगळी दैवतांची मांडणी आहे ती प्रतिकात्मक आहे आणि त्या प्रतिकात्मक आपल्याला काय आपण बोध घेऊ शकतो ह्याचा आपण विचार करायला पाहिजे. हे त्या गोष्टी काय खऱ्या तशाच्या तशा असं मांडण्याचं काही कारण नाही आहे असं मला वाटतं मिथकांच्या बाबतीत.
बरोबर. सर धन्यवाद. खूप छान माहिती दिलीत आपण नेहमीप्रमाणेच.
तर आजच्या या भागात आपण इथंच थांबतोय, मात्र उद्या भेटणार आहोत एक वेगळी कथा घेऊन. तुम्हाला आजची मूषक राजाची कथा कशी वाटली हे सांगायला विसरू नका. उद्या भेटूया एक वेगळी कथा घेऊन. धन्यवाद.